मुख्यमंत्री आलाय. आहे का मी कोण उडान टप्पू काय मुक्काम गौरीचं काम नाही केलं तरी कंपनी मला कोणी कामाला नाही, कोणी शिकत काम बी करत नाही. कामाला बी सांगतात मला, वक्रात सांगतात मला, रूम रात पुरत नाही मला. जोडीदारने बोला आणि कोणीतरी निघाल.
हे जे रे. हां.
हो.
हॅलो.
आहे रे, काय चालू आहे?
काय ते पोरं मा माग लागली होती. हा, त्यामुळे तिथं बसू नको म्हणे मारुतीच्या बारावर.
का बरं?
गावाच्या बाहेर महादेवाचं मंदिर आहे.
माय दोन्ही महादेव.
हा, महादेवला मंदिर मा साधू वैनू.
साधू.
केस पाय केस.
कोणतं? हे.
हा, साधू झालो आणि गेलो मंदिरात.
मंदिरात.
बाबा झोपेल होते.
मग?
मी दरवाजा खोलला.
हा. दरवाजा खोलला का मांजर बोंबलली?
दरवाजा वाजतोय आणि बाबा जागे झाले.
हा. जागे.
आणि मग बाबा माझ्या बोल, ओय, मेरे मंदिर मा जाऊ ना.
काय म्हणे? होय. बाबा बोलले का तू बोलतोय?
माझे जमत नाही भाऊ. बाबा बरोबर बोलले.
काय म्हणे?
खबरदार, मेरे मंदिर मा पाय ठेवा ना.
हं? एकच भाषा बोल गड्या.
आणि बाबा बरोबर बोले, मेरे को जमाना,
खबरदार मेरे मंदिर में पाय ठेवा ना.
मेरे को जमाना न रे.
हा.
म्हटलं, बाबा मी साधू आहे.
साधू आहे.
साधू का दोन आहे म्हणे घरात केस.
मग? हा.
अरे मारे मारे म्हटलं, बाबा मी बोबडा आहे हो.
बोबडा.
हो.
हा.
लगेच घरात के- मला मारे. म्हटलं, बाबा माझे मारू नका, मी गरीब पोरे आहे आणि मी तुम्हाला मंदिर ना उनो म्हणे चूत वहिनी.
मारू नका. गरीब आहे. उनो. चुप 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 चुप.
मी बोबडा आहे काय?
चुप.
मी बोबडा बाबडा साधू आहे आणि मी तुम्हाला मंदिर ना मी लागलो, मला माफ करा, मी आजपासून येऊ नाही.
हा. माफ करा. येऊ नाही.
मनी चूत होई.
चूक चूक चूक.
म्हटलं, कुठे जाऊ? साधू को मठ आहे, त्याला कुठली झोपडी, त्याला मठाची उपमा दिलेली आहे.
मठ म्हणजे? झोपडी. मठ मठ.
मठ मागो गांजा गांजा त्या गांजा मा फादर डायरेक्ट मठ मातून मग मागो शिकू.
गांजा गांजा गांजा. हा. मग मग काय शेंगावर पान जायला होता.
चिठ्ठी सापडली, चिठ्ठी.
किती?
नाशिक कुंभमेळ्याला या.
कुंभमेळा.
गेलो कुंभमेळ्या.
मग?
तीन साधूचा सत्कार आमचा.
तीन साधू.
आमचा सत्कार झाला.
पहिला साधू, दुसरा साधू, तिसरा साधू.
मधू बाबा, आसाराम बापू, राम रहीम.
तुमची निवड कशाबद्दल झाली?
आणि तिकडे पुरी पाऊस.
त्याला तुमले धरणमा दाबी देतील ना.
आणि कोण चालले?
मुंबई.
मम्मा आई.
मामा आई.
त्याचं नाव मम्मा आई.
हा.
हा, मम्मा देवीचं नाव आहे. ज्यांनी पाहिलं आणि मुंबई ही पकार वस्ती आहे.
वस्ती.
पोट भरायचं साधन.
पण आपण तो कधी काही भागणार नाही.
मेरे को मालूम ना रे वो.
तू एकच भाषा बोल गेल्या.
हा, हा, हा.
माझं काय म्हणणे, आपला नाना बोल बोल.
नाना बायको आपला बारकू पाटील.
नाना भाऊ, नाना भाऊ, काय चालू आहे?
काय बरे भास्करराव, बरं काय म्हणतो शाही?
हो.
त्या म्हणत जोई
हा?
काय?
त्या
मला
काना नामदेव आप्पाना पोरे अनिल भाऊ भाऊ म्हणे ना.
आबाजी तो ओ बापरे, आम्हाला कोण?
ओ म्हणे माय होता.
मला माहिती आहे.
काय?
आप्पाने अनिल बोले लहानपणापासून तमाशा म्हणाले.
सात आठ वर्ष होता तो पासून.
मग आज ते अनिल भाऊ आप्पा मागे काय करस काय नाही.
आपण ते खूप बरं.
दिवा.
अनिल भाऊ.
अगं ताप ताप होई तू पाहू दे. तू पाहू दे.